अडीच ते तीन तासाचा ट्रेक केल्यानंतर आपण जो मेन व्ह्यू पॉईंटला आलो होतो, भाईसाब, आता मी तुम्हाला दाखवतो तो मेन व्ह्यू लागलाय.
जन्नत.
आणि आमच्याकडलं पाणी पूर्णपणे संपलं होतं, त्यामुळे आम्ही थांबलो इथं पाणी भरण्यासाठी. हे नाव काय बाळा तुझं? ईश्वरी. करा. ओके.
माकडात वरती फोन नीट ठेवा.
उजेडलं पण नाही लिटरली. तर आता माझं तर आवरलेलंच बॅग वगैरे घेऊन आता मी निघलोय. तर आपण गाडी वगैरे काढूया आपली. माहित होतं वेळेत काय लवकर येणार नाहीये ते लोक. जसं विचार केला होता तसंच घडलंय. हसतो गौरव शेळके, ज्याच्यामुळे आम्हाला एक तास वाट पाहायला लागलेली आहे इथं ब्राह्मणवाड्यामध्ये.
अरे काय रे काय किती लेट अजून? अरे एक तास आणि अजून अर्धा तास मी इथे वाट बघतोय. Same dialogue.
आता आपले सर्वजण रेडी झाले जाण्यासाठी.
बोल ना.
हा,
या गाडीला बॅटरी आहे का?
कोणत्या? तर मित्रांनो, आता जाता जाता एवढा असं छान असं व्ह्यू झाले ना त्या साईडला. व्ह्यू तर झालंच आहे, एवढं पुढं तर मला लिटरली धुकं दिसतंय की पुढं धुकं असणार आहे शंभर टक्के, कारण की ना पूर्ण असं पुढं क्लाउडी वातावरण झालेलं आहे. अरे रोड चुकले आपल्याला आहे ना,
मंदिरापासून लेफ्ट लेफ्ट घेतला ना.
त्या साईडच्या रोडने जायचंय.
ए तुम्ही सरळ सरळ गेले का?
अरे ते इकडे गेले तर आपल्याला इकडे जायचंय, त्या साईडला आहे.
मग तुम्ही एकदा मॅप उघडा आणि बघा कुठे आहे तुम्ही.
मित्रांनो लिटरली ना हे मॅप लावून चालले ते पण उलट्या दिशेने चाललेत.
तुम्ही चुकले.
आपल्याला आहे ना ते दत्त मंदिरापासून त्या साईडला जायचं होतं.
अरे उलट्या बाजून चालले तुम्ही, नीट बघा.
काय ए दमला का तेरा?
दादा, आपल्याला पुढचं पुढचं नियोजन पण करायचंय ना पुढच्या वेळेस.
पुढच्या महिन्यात काय? तर काय आता आपण थांबलो इथं राजूरमध्ये <laughs> मिसळ खाण्यासाठी.
रतन टाटा आले, रतन टाटा आले.
तर मित्रांनो आता आहे का आपण रतन रतनगडच्या किती किलोमीटर राहिले रे ना?
गनीम गाईड घेतलाय म्हणा. एक किलोमीटर पाहिजे, चार किलोमीटर.
एक किलोमीटर माग आहे. आणि इथे एक फॉल आहे, त्या फॉलचं नाव काय आहे? नहानी फॉल म्हणून. पण त्याला आता पाणी नाही आहे, बट इमॅजिन करा एवढंच आत्ताच एवढं सुंदर आहे तर पाणी आल्यानंतर किती सुंदर दिसत असेल हा फॉल. रोड पाहिलाय तुम्ही, म्हणजे रोड खूप छान.
बट मध्ये मध्ये जो एक रस्त्याचं काम चालू आहे, जिथे जिथे ओढे फुटले तिथं थोडासा रोड खराब आहे. आता पोचलो आपण रतनवाडी पशी आणि इथं आपण आपल्या गाड्या पार्क केलेल्या आहेत.
ह्या अंगाला आहे गड. या या, आपल्याला इकडून जायचं,
कोण कुठे गड कुठून जायचं आपल्याला? या साईडने
असं नाही खायचं आपल्याला.
होतील लोक लागतं
पैसे कधी लगेच द्यायचे की आल्यावर द्यायचे?
थोडस लोट हँडल इकडं.
काय
अरे थोडं इकडं लोट.
शॉर्टकट आहे की इथून वरून जायचं? तिकडूनच जायचं.
हे किती तासाचा ट्रेक आहे आपला गौरव?
आमच्यातल्या एकाने एवढा उचलून बॅग लाग झाला मला हवे असं हा अरे अडीच तासाचा आहे, तसं लवकरही जाऊ
किती तासाचा ट्रेक आहे आपला? अडीच तासाचा.
लवकर रस्ता सापडला तर ती दोनच तास.
शकतो आपण. जर हरवलो नाही आपण तर निश्चितच आपण अडीच तासात जाऊ. जर हरवलं तर चार पाच तासही लागू शकतो.
हा हा
जरी हरवलो तरी दिवाळीचा दिवाळीचा फराळ एवढा आहे, दोन दिवस आम्ही आमचं पोट भरू शकतो.
अशीच घ्या, मी मॅन वर्सेस वाईल्ड बघितलेलं आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की फराळ एवढा आणलाय, फराळ तर मीच आणलेला आहे, मला तर बोलत होते घेऊ नको म्हणून, बट मी.
नाही, मी पण आणलेले
तुम्ही फराळ बनवता का?
रेडीमेड आणलंय ते बनवायला काय पण.
मित्रांनो आता आम्हाला जाता जाता एक एवढं भारी पाणी साठवण्याचं म्हणजे छोटंसं डॅम भेटलंय, तिथं डायरेक्ट असं वाटतंय की आताच पोहून जावं, बट नाही, आम्हाला पुढल्या ट्रेकला भरपूर टाइम होईल.
इथे इथे
गेलं पाणी गेलं.
चांगला घेत नाही.
तर मित्रांनो आता आपला झालाय ट्रेक चालू.
अरे इथं पाणी भरून
अरे बॅक कॅमेराने अँगल फसतोय रे,
अरे एकदा फक्त सेट कर तू खाली.
सेट करू का
चांगला बघ.
टेंट घ्यायला? आपण थोडी रोज रोज जातोय ट्रेकिंगला.
हा अरे एकदा
दादा इथून
हा
गेलं तर टेंटचं भाडं एका पाचशे रुपये एकदा गेलं.
पुढं दोन महिन्यातून दोन महिन्यातून एकदा जावं लागतं आपल्याला.
कुठे ट्रेकला ना जाऊ की.
हा,
दरवर्षी हरिश्चंद्र.
हे आज भरपूर गर्दी आहे रे इथं.
आज दिवाळी दिवाळी निमित्त सगळ्यांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे सगळ्यांनी आपल्यासारखा विचार केला, चला रतनगड, गर्दी नसेल पण आहेत खूप सारे ग्रुप्स आहेत.
हा की आपण जाऊयात रतनगडला. हो हे आता कुठून जायचं आपल्याला? त्या साईडने का?
तर मित्रांनो, तर दोन रस्ते होते किल्ल्यावर जाण्याचे, तर आम्ही जो शॉर्टकटवाला निवडलाय, बट खूप अडचणीचा रस्ता आहे हा.
गाईड कोण करते आपल्याला?
हा गाईड कोणच नाही करत आहे, आपणच आपले गाईड आहेत.
हा, पुढं कोण आहे आपले?
गौरव आहे.
शेळके ना?
हा,
मला वाटलं बोन.
बोनाच्या भरोश्यावर चालणार आहे का आपण? लिटरली मी तरी नाही चालणार.
हा व्ह्यू बघायचं जरा, थांबूच नको, डायरेक्ट नॉन स्टॉप चाल रे बाबा, थांबायचंच नाही.
एकटा कुठे जाऊ?
अरे आपण चालू रे नॉनस्टॉप, पण ते तर यायला पाहिजे ना, पाठी राहिले ते लोक.
ए अरे एवढं नाही टाइमपास करा माणसं.
एवढे थकला ना बाय.
मित्रांनो, आम्ही तर फास्ट चाललोय, पण आमचे जे पाठी तिघ जण आहे ते नुसते सिनेमॅटिक शॉट घेतात. ते त्यांना नक्की काय साध्य करायचे काय माहिती ते करून. म्हणजे किल्ल्याचं जे मेन व्ह्यू आहे तो सगळा वरती आहे आणि ते खालीच फोटोशूट वगैरे करतात. ते त्यांनाच पटतं ते ते गोष्टी ते करतात ते. तर जो समोर दिसत आहे तो आहे आपला Ratangadfort.
आता कोण पैसाच द्याते, कोण काहीच द्याते, काहीतरी.
दादाजी
तर आता आम्ही चाललेलो वर, तर आजी भेटलेला, आम्ही त्यांना आजीला भूक लागलेली.
अरे पॉईंट फाय मध्ये घे.
अरे पॉईंट फायला काय होतं माहिती आहे का? चल टाटा करा. ओके मित्रांनो, आता शिखरी आपली चढाई चालू झाली. आता डायरेक्ट आपल्या डोंगरच लागलाय चढायला. हरिश्चंद्र हरिश्चंद्राला सारखंच आहे का रे इथं चढायला?
हम्म.
सेम. तर मित्रांनो, आता सायलेंटपणे आवाज ऐका. हे शांत एक मिनिट.
असा आवाज कधी येतो माहिती का? वाघ येणार असतो.
तर मित्रांनो, एवढा रातकिडे जे रातचा आवाज करतायत तो इथं दिवसाच होतोय. म्हणजे पूर्ण सायलेंट असलं ना एवढं छान फील होतोय ना.
उतरताना क्रॉक्स काढून यावं लागतं, उतर येणार नाही.
बाबू घसरते का रे?
कुठं
तुझ
शेअर कर त्याला.
चॅनलला बघ की धीरे,
अरे मग जळतो काय त्याच्यावर?
जळू नका, बरोबर आहे का?
तुला प्रत्येक व्हिडिओत मी क्रिंज दाखवणार आहे. ए धीर्या, थकलास होय? थकला धीरज, दमलास का?
अरे आपण तरी शॉर्टकट नाही आलो जसं
मित्रांनो, व्ह्यू पाहू शकता, एक नंबर व्ह्यू येत ना पूर्णपणे.
हे बघ, यायचा रस्ता दिसला
व्ह्यू साठी कष्ट
हा
का?
त्यांना झूम करू नको, कुठून आलोय
अरे कुठनं आलो आपण?
बघ ती ती किती आहे का पुढची पूल?
ते केटी सगळ्यात पुढं
पूल तर बघ, ते पूल आहे बघ, ती किती आहे ती पुलापाशी
कोणती?
अजून
पुढची आहे ते खाली खाली वाटत बघ इथं.
हा
तर जी गाडी चालली मित्रांनो, आपण तिथनं आलेलो आहे.
मोबाईल नीट धरा का माकडे वर, नाही तर अवघड आहे.
पूर्णपणे आमची जिरलेली आहे आता,
आणि अजून थोडं वरती जायचं जा,
मोबाईल फक्त वाचन रे.
अजून पण चढायचंय. आता या पायऱ्या आहेत आपल्याला, पायऱ्यांनी वर जायचंय.
अजून दीड किलोमीटर चढायचं.
Are you okay?
अरे ओके गौरव,
गौरव जाशील खाली आहे तर.
तर आता त्या पायऱ्यांनी आपल्याला वरती जायचंय. भाई साहब, पण चढायला सुरुवात केल्यात पायऱ्या
ओए उधर ऊपर तेरी तरफ आने की कोशिश कर. अरे थांब इथं. उंदर.
ए लाईन चला, थांब रे.
अरे बसा तिथं.
ए लाईन नाही, चल लवकर.
अरे व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ कर, बसलो.
थांब रे. जा जा, पोरं थांबले आमचे.
हाय हाय. अरे रुक जा, ना.
भाई पूर्ण.
माकडाच वरती फोन
वरती का अजून?
हम्म इथंच आहे.
हा हा, ते बोलून गेलेत की वरती माकडे आहेत म्हणून. भाई मला तरी वाटते रिस्क नको घ्यावा. पाठचा व्ह्यू, ओ भाई साब, पूर्णपणे एक नंबर व्ह्यू आहे पाठचा. भाई साहब, पूर्णपणे एंड झालाय. अजून एवढ्या पायऱ्यावरती चढून जायचंय. ए अश्विन, चला की वरती. मी थांबू का मग पुढं? मी पुढं जाऊन थांबतो. मित्रांनो, गौरवसाठी थांबले ते लोक, पूर्णपणे दमून गेलेले. भाई साहब, छान अशी हवा सुटलेली आहे भाई. आणि हा व्ह्यू तर हा आहे खाली उतरण्याचा दरवाजा आणि या जुन्या पायऱ्या इथून उतरलं जातं आणि या नवीन केलेल्या आहेत इथून वर वरती जाण्यासाठी. तिथं माकडं आहेत. ही गुफा आहे का रे? हा का? तू राहायचा का?
आयला हे गाणं मारून टाक.
इथं तीन माकडं आहेत वरती, होऊ शकता.
बोलू अश्विन.
अश्विन, तुला फोन नसेल पाहिजे तर मला देऊन टाक.
ए दरवाजा नाव बघ रे, काय दरवाजा नाव बघ ना काय.
कोणता दरवाजा?
हा गणेश दरवाजा आहे, त्रिंबक दरवाजा तिकडचा आहे.
म्हणजे हा गणेश दरवाजा आहे का? तर मित्रांनो, हा गणेश दरवाजा आहे.
दरवाजा दाखव, बुरुज दाखव.
हा ते बुरुज आहे का? ते बुरुज आहे आणि तो खाली होता तो दरवाजा, तो गणेश दरवाजा. आणि इथं माकडं. आणि आता थोड्याच पायऱ्या राहिल्यात आपल्याला चढण्यासाठी. भाई, मला तर भीती वाटते. नाही, फोन घेऊन जावा माझा. एक गौरव तिकडे सिनेमॅटिक शूट घेतोय. भाई, हवा खूप छान आहे इथं. अरे वर भाई,
जा ना मग पुढे.
भाई पाठी पाहू शकता, पूर्ण पूर्णपणे दरी आहे.
आणि हवा खूप छान सुटलेली. वा, हे पण एवढं ट्रेकिंग केलं चीज झालं राव. वरती आल्यानंतर हा खाली काही उपयोग नव्हता एवढं वेळ थांबा.
जाताना इकडून जायचंय म्हणून इकडून नको जायला. आपण मेन ठिकाणी जाऊ.
कुठून जायचं आता? नाही
जाताना या रस्त्याने त्र्यंबक दरवाजा.
त्र्यंबक दरवाजाने. आता या साईडने जायचंय का? हा कोणता दरवाजा आहे? हा कोणता दरवाजा आहे?
गणेश दरवाजा.
उपदरवाजा.
नाही, नाही, असं
<laughs> ए खरी माहिती दे राव
ओ
भाई साहब. आता एक नंबर व्ह्यू दाखवणार आहे तुम्हाला.
तिथं ते वरतून दिसत होतं का टॉप? ते टॉप असं शेवट.
फुलं कुठे आहे रे?
हे काय कमी आहे.
तर आता एक व्ह्यू दाखवणार आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगा. तर मित्रांनो आता आपण ज्या पॉइंटला बसलेलो आहे आणि जो समोरचा व्ह्यू आता तुम्हाला मी दाखवणार आहे तो म्हणजे व्ह्यू भाई स्वर्ग डायरेक्ट.
एक नंबर. स्वर्ग स्वर्ग.
खरं तर आम्ही थोडं लेटच झालो येण्यासाठी, कारण की जी पूर्ण म्हणजे पिवळी फुलं येतात ज्या सीझनला ते आम्ही पूर्णपणे मिस केलेलं आहे व म्हणजे ती पूर्णपणे आता फुलं सुकून गेलेली आहेत, ओसाड झालेलं आहे. नाहीतर त्या पिरियडला आलो असतो, त्या टाइम पिरियडला, तर एवढं भारी व्ह्यू पाहायला भेटला असताना. कडे लोट आहे का तिकडे?
सावकाश चालव.
बोन्या
काय कचरा टाकला इथे लोकांनी.
बोन्या
हा ना, हा लय भारी पॉइंट आहे राव. अरे भाई हा काय व्ह्यू आहे, पूर्ण दरी येते खोल, म्हणजे माझी तर पाहूनच फाटते राव. आता आपण चाललेलो आहे दुसऱ्या स्पॉटवरती इथल्या रतनगडवरच्या. भाई साहब
अरे तू
स्पॉटचं असं एक्झॅक्टली नाव माहित नाहीये बट
दगडाला मारशील माझ्या.
<laughs> अश्विन कसं आलं रे लवकर?
अरे आपली शॉर्टकट आपले.
भाई साहब अरे इथला व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे इथला.
सर इथनं जो व्ह्यू दिसतोय एक नंबर आहे. मला वाटते राहण्यासाठी असणार आहे किल्ल्यावरती.
ते पण दाखवू बघायचं ते पण
कोणतं दिसतंय का तिथनं काही?
बघ ना.
बघू, ट्राय कर.
बघायचे नाही त्याला तुम्ही काही नका फसवू खूप लोकांना.
अरे नाही दिसत आहे राव काही.
लोक पाहत कमेंट करतील अशी बेकार का हवेसाठी हवेसाठी एअर कंडिशन.
<laughs> अरे ते तुटलंय पूर्ण ना, ते तुटल्यामुळे झालं असणार आहे माझ्या मते.
हवा आई परफेक्ट हवेसाठी असणार.
हम्म
एखादा माझ्या घुसत
हे इथला इथनं व्ह्यू खूप छान आहे. आता थांबलेलो आपण जेवण करण्यासाठी. याला काय बोलतात?
नेड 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 नाही नेड
नेड नेड
नेड.
नेड. यो कोण बोलतंय रे जिरली? तर आता आपल्याला पूर्ण किल्ला फिरून झालेला आहे, तर आपल्याला निघायचं होतं आपल्या परतीच्या प्रवासाला परत.
त्या बॅग मध्ये टाकलेला आहे.
आणि हा होता आपल्याला उतरण्याचा शेवटचा दिवस. दरवाजा, सॉरी, नाव काय रे दरवाजाचं?
त्र्यंबक.
त्र्यंबक दरवाजा म्हणून आहे. आणि इथं आपल्याला खाली जायचं आहे. आणि इथं आपला एक ग्रुपचा फोटो आम्ही एक पण घेतलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला आता ग्रुप फोटो घ्यायचा एक आणि आपल्याला उतरायला सुरुवात करायची. हे गौरव, हे किल्ल्याचं नाव काय रे होतं? रत्नागड.
कारण की इथं महाराजांनी सुरतेवरून लुटून आणलेला खजाना ठुलता, म्हणजे रत्न ठुलते, म्हणून या गडात हो म्हणून गडाचं नाव रतनगड पडलं.
हा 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 सुरतवरनं का? हा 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 त्याच्यामुळे पडलं का ना? हा हा हा
आणि इथं एक फुलांचे रत्न पण खूप असतात.
फुलांची
सात वर्षानंतर, प्रत्येक सात वर्षानंतर कारव्यांची फुलं उमलतात.
कसली?
कारवे फुलं, कारव्यांची फुलं अशी पर्पल कलरची असतात.
कारवे. हा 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 येस राईट. हो हो हो
लास्ट टाइम ते दोन हजार एकवीस ला उमललेली, त्याच्यामुळे पण एक फुलांचं रत्न म्हणून अजून एक गोष्टी त्याला म्हणतात रतनगड.
हा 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 अच्छा अच्छा.
रत्न आहे ते.
हा हा मित्रांनो, जाता जाता ना आम्हाला एवढी अशी खेकड्याची पिल्ले दिसलेली आहेत ना इथं.
किती मोठा आहे.
कुठे रे? पाहू शकता तुम्ही, म्हणजे पूर्ण त्यांची लाईनच चाललेली इथनं. हे बघा, दिसले असेल तुम्हाला.
इकडं खाली सगळं खेकडच खेकडे इकडं.
संपले का रे?
आता उन्हाचं संपणार, सावलीचं असणार.
हे बघ, हे बघा मित्रांनो, उतरता उतरता आपल्याला एक पाण्याचा झरणा लागलाय आणि आमच्याकडलं पाणी पूर्णपणे संपलं होतं, त्यामुळे आम्ही थांबलो इथं पाणी भरण्यासाठी.
मोठा संध्याकाळी डायरेक्ट इकडे इकडं पण इकडं पण.
मोबाईल लय घाण ओढत.
बस झालं.
नॅचरल पाण्याचा झरणा. आणि आम्ही पाणी पिलोय, खूप असं थंड पाणी आहे. आणि
फिल्टरचं पाणी बरं, आर ओ प्लस you.
<laughs>
हे पाणी पिऊन जर आजारी कोण पडत असेल त्यांनी परत यावंच नाही इकडं, त्यांनी तिकडं घरात.
अरे नाही पडत रे आजारी, भारी पाणी आहे, थंड आहे. हा अरे ते पाझरणारं पाणी आहे रे याचं दगडांचं.
मग हे म्हणून हे म्हंटल मी.
हा मित्रांनो, आपण पूर्णपणे आता उतरलेलो आहे आपल्या रतनगडचा, म्हणजे जो आपला ट्रेक येतो आपली फुल विकतीस. हे नाव काय बाळा तुझं? आपल्याला त्या ईश्वरीने छोटंसं फुल दिलेलं आहे, खूप छान वाटतं.
हे नको दाखवू, आता नको लावू, आपण गेटच्या ते परत.
अश्विन, हा लास्ट स्पॉट आहे ना आपला रिटर्नला ना? ओम नमः शिवाय शिवाय शंभो. पूर्ण आतमध्ये अंतर आहे. ही महिने ही जी पिंड आहे ती बाराही महिने पाण्यामध्ये असते.